उद्योजकांनी एकमेकांना मदत करून उद्योग व्यवसाय वाढावा या हेतूने स्थापन झालेल्या OBN open business networking बैठक Mukesh Supnekar आणि Jyotindra Zaveri यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली मराठा चेंबर, सेनापती बापट रस्ता येथील सभागृहात झाली. विविध उद्योगातील उद्योजक एकत्र येऊन सहयोग, कल्पनांची देवाणघेवाण आणि व्यवसाय वाढीसाठी नवीन संधी शोधण्यासाठी सहभागी झाले. या बैठकीत OBNमध्ये नवीन काय आहे याची माहिती देण्यात आली. दर शुक्रवारी होणाऱ्या व्हर्च्युअल झूम मीटिंग्जमध्ये देशभरातील व्यावसायिक एकत्र जोडले जातात. दररोज सकाळी 6:30 ते 8:30 या वेळात क्लब हाऊसवर होणाऱ्या श्राव्य बैठकीने दिवसाची शक्तिशाली सुरुवात होते. तसेच दर महिन्यात प्रत्येक शहरात प्रत्यक्ष भेटीगाठीचे आयोजन करून व्यवसाय वाढीसाठी मदत होते. तरी उद्योजकांनी या व्यासपीठाचा वापर करून आपला उद्योग व्यवसाय वाढवून देशाच्या प्रगतीत हातभार लावावा, असे आवाहन Jyotindra Zaveri यांनी केले.
मी Jyotindra Zaveri. मी scientific meditation म्हणजे ध्यान पद्धती शिकवतो, पण कुठलाही धर्मचा आधार नाही scientific meditation. बरं, आज हे जे मी सांगतोय ते अत्यंत महत्वाचा आज एक मीटिंग झाली आणि हा मीटिंग आहे OBN म्हणजे ओपन बिझनेस नेटवर्किंग. आम्ही सगळे एंटरप्रेन्योर भेटतोय आणि काय नवीन आहे ते सांगतो. नवीन आहे, आम्ही सगळ्याला प्रॉपर टाइम देतोय, एक व्यवस्थित 7-8 मिनिट प्रेझेंटेशनसाठी वेळ मिळतोय. म्हणजे तुम्ही तुमच्या OBN मध्ये बिझनेस वाढवायच्यासाठी, कनेक्शन घ्यायच्यासाठी आणि कोलॅबरेट करायच्यासाठी या ओपन बिझनेस नेटवर्किंग हे एंटरप्रेन्योर बिझनेससाठी आहे. Thank you.